colorsmarathi वाहिनीवरील लोकप्रिय मालिका पिरतीचा वणवा उरी पेटला आणि रमा राघव लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. अलीकडेच कलर्स मराठी वाहिनीने बिग बॉस मराठी पाचची घोषणा केली आहे. अठ्ठावीस जुलै रोजी या शोचा ग्रँड प्रीमियर होणार आहे. बिग बॉस मराठीची तारीख जाहीर केल्यानंतर या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत असल्याचं समोर आलं आहे. काहीच दिवसांपासून मालिकेतील कलाकार सेटवरील शेवटच्या दिवसातील विविध पोस्ट शेअर करत आहेत. या दरम्यान पिरतीचा वणवा उरी पेटला फेम अभिनेत्याने मालिकेच्या सेटवरील शेवटच्या दिवशी खूपच भावूक करणारी पोस्ट शेअर केली आहे. पिरतीचा वणवा उरी पेटला या मालिकेत सावी आणि अर्जुन या मुख्य भूमिकेत इंद्रनील कामत आणि रसिका वाखरकर हे कलाकार आहेत. मालिकेच्या हिरोनेच म्हणजेच अर्जुनने वीस जुलै रोजी सेटवरील एक फोटो शेअर केला आहे आणि त्याने दिलेलं कॅप्शन खूपच भावूक करणारे आहे. फोटोमध्येही तो खूप निराश होऊन एका बाकड्यावर बसलेला दिसतोय. मालिकेतील त्याचा घरचा सेटही दिसत आहे आणि तो मान खाली घालून बसलेला आहे, असा फोटो त्याने शेअर केला आहे. इंद्रनीलने फोटो शेअर करताना असे म्हटले आहे की, एका साक्षात्काराचा क्षण शेवटची जाणीव. एकेकाळी माझा भाग असलेल्या गोष्टी आता नाहीशी झाली आहेत याची जाणीव. मला खूपच प्रिय असणाऱ्या गोष्टींचा निरोप घेत आहे याची जाणीव. काही गोष्टी पाहण्यासाठी फक्त काल्पनिक असतात, पण त्यातील भावना खऱ्या असतात याची जाणीव. एक साक्षात्काराचा क्षण. वर इंद्रनीलच्या पोस्टवर चाहत्यांनी लांबलचक कमेंट करत सावी अर्जुनच्या जोडीला मिस करतोय असं म्हटलं आहे. तसेच मालिका संपत असल्याने प्रेक्षकही सोशल मीडियावर नाराजी व्यक्त करताना दिसत आहेत. पिरतीचा वणवा उरी पेटला या मालिकेविषयी रंजक बाब म्हणजेच काहीच दिवसांपूर्वी इंद्रनील आणि रसिका यांनी ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांची भेट घेतली होती. अशोक मामांकडून त्यांना अशी प्रतिक्रिया मिळाली की ते न चुकता ही मालिका पाहतात. रसिकाने सोशल मीडियावर या भेटीचे काही फोटोही शेअर केले आहेत. तर पिरतीचा वणवा उरी पेटला या मालिकेविषयी तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.